हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं सगळ्यांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कालच्या व्हिडिओला जे काही तुम्ही प्रेम, सपोर्ट, आपुलकी दाखवली त्याबद्दल तुमचे भरभरून आभार, मनापासून आभार. Thank you so much. सगळ्या ताईंनी खूप छान गोड कमेंट केल्या सगळ्यांनी. खरंच दुसऱ्या पुढचं माणूस कसंही असू, काळं असू, गोरं असू, जाड असू, बारीक असू, कसंही असू, पण आपल्या नजरेतनं त्याला चांगलं बघणं हे प्रत्येकाच्या नजरेत नसतं. म्हणजे प्रत्येकाची नजर तशी नसती की पुढचं माणसाला एवढं ॲप्रिशिएट करायचं. तर माझी यूट्यूब फॅमिली तशी आहे की माझ्या ताई तशा आहेत. कसं जरी असलं तर ते गोड आहे आणि चांगल्याच कमेंट करतात नेहमी. आणि तो एक सपोर्ट जो तुमचा मला मिळालेला आहे ना, खरंच मग कितीही दुःख असू दे, कितीही त्रास असू दे किंवा काहीही घडू दे आयुष्यात, म्हणजे असा जो एक बॅकबोन म्हणतात ना, बॅकबोन, तो तसा तुमच्या कमेंट्स आहेत माझ्यासाठी खरंच. म्हणजे इतक्या जास्त कालच्या व्हिडिओला नेहमीच्याच आणि असतात प्रेमाने समजवणं, सांगणं खूप छान वाटतं. खरंच एक एनर्जी मिळते मग उद्या व्हिडिओ चांगला बनवण्यासाठी. खरंच सांगते की खरंच मला ए ज्या दिवशी जास्त व्हिडिओ पॉझिटिव्ह कमेंट्स येतात त्या दिवशी मला लगेच असं सुचतं की नाही, आज इतकं सगळ्या ताईंनी प्रेमाने बोललेलं आहे तर आपण उद्या म्हणजे वाट बघत बसलेला असता तुम्ही की व्हिडिओ कधी येतोय. त्याच्यासाठी मग काही का होईना, तुमच्याशी गप्पा का होईना म्हणून काहीतरी छोटा मोठा व्हिडिओ मी करतच असते. तर आजचा व्हिडिओ पण तसाच आहे. आता जस्ट आदिती अनुष्का स्कूलला गेल्या, एक आठवडा आदिती अनुष्का घरी होत्या, कारण मी म्हटलेलं आमच्या इथं पालीची यात्रा असली की त्यांना स्कूलला सुट्टी होते. तर आजपासून त्यांचं स्कूल सुरू झालं, म्हणजे आज आहे गुरुवार, तर गुरुवारपासून त्यांचं स्कूल सुरू झालं. त्या जस्ट स्कूलला गेल्या, दारातलं वगैरे मी आता झाडून घेतलं, अंगण आधी झाडून पुसून रांगोळी घालून घेतली आणि आता घरातलं पारोसं काढते. जसं की नेहमी मी सांगते, मला सकाळचं पारोसं काढणं होत नाही, कारण मला सगळ्यात पहिल्यांदा असतात डबे द्यायचे, स्वयंपाकाची सगळी गडबड असते आणि व्यवस्थित जेवण म्हणजे दिवसभर जर डब्यातच जेवणार असाल असतील घरातली माणसं तर तो व्यवस्थित करणं माझं कर्तव्य आहे. म्हणजे व्यवस्थित डबा देणं सगळंच, म्हणजे त्यात आलं तर भाजी चपाती सगळं. तरी आज मिस्टरांचा उपवास होता गुरुवार आणि ते घरी पण येणार होते म्हणून दुपारी मग खिचडी बनवायची होती. तर आदिती अनुष्काला मग मी व्यवस्थित म्हणजे त्यांचा डबा दिला. तर इकडे ना कधीही पार्सल आपलं आलं, टिप सांगते तुम्हाला, तर त्याच्यावर आपला पत्ता, फोन नंबर आपलं सगळं असतं. ते नेहमी डिस्क्रॅट करायचं, म्हणजे ते फाडून टाकायचं, त्याच्या चिंध्या करायच्या त्या कागदाच्या तेवढा, आणि मग तो नेहमी कागद फेकून द्यायचा. तर मी आता तेच केलं की जो काही पार्सलचा एक कागद होता त्याच्यावरचा नंबर वगैरे सगळं असं फाडून टाकलं आणि मग तो कचऱ्याच्या डब्यात टाकला. घरातलं सगळं पारुसं वगैरे झालं, फरशा पुसून झाल्या, लोटणं झाडणं. मला एक तास कुठे सकाळच्या स्वयंपाकाला लागतो ताईंनो, आणि बाकीचं ही सगळी कामं करायला तीन साडेतीन तास सकाळचे जातात. सगळ्या घरात पसारा पडलेला असतो, पोरींची पुस्तकं कुठं, टॉवेल, सगळंच आपल्या मागं असतं ना. ही घरातली कामं बेसिक बारीक बारीक सारी करा कामं कुणालाच दिसत नाहीत बघा, पण आपल्या मागं ती असतात, ती आपल्यालाच माहीत आहे. सगळ्यांना एखादीचं काम अकरा वाजता होतं, एखादीचं काम बारा एकला होतं. तर असं नुसतंच आपण म्हणतो की काय बाई बारा वाजेपर्यंत काम करत राहते, पण ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी, ही जी बारीक सारीक कामं असतात ना, ती कुणालाही दिसत नाही, ती जी करते तिलाच माहीत असतं. तर इकडे ना आता देवपूजा करायला घेतलेली, आज गुरुवार आहे म्हटलं, आणि ना माझ्या गुलाबाला छान असं पांढरं फूल आलेलं, म्हटलं चला स्वामींना ते घालावं, स्वामींच्या फोटोला. आणि एक लाल जास्वंदाचं पण फूल भेटलं आणि आपली रेग्युलरची जी पूजा असते देवपूजा ती सुद्धा करून घेतली. आणि कालच्या साडीबद्दल ब्लाऊजबद्दल खूप जास्त कमेंट आल्या, तर ते सगळा डिटेल व्हिडिओ साडीबद्दलचा जो आहे ना तो मी तुम्हाला नक्की दाखवेन, म्हणजे मी करणारच आहे ब्लाऊजची डिझाईन वगैरे. बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की ब्लाऊजच्या डिझाईन दाखव, तर तेही तुमच्याशी मी तो सेपरेट व्हिडिओ करीन. म्हणजे ब्लाऊजच्या गळे असतात ना डिझायनर ब्लाऊज, ते कसे मी शिवते, कसे छान दिसतात. आता माझी तब्येत वगैरे, माझ्या तब्येतीच्या मानानं मला खूप जास्त असं डीपमध्ये पण शिवता, म्हणजे आपल्या पर्सनॅलिटीनुसार बघा जे ते हे होतं. तब्येतवाल्या बायकांचासुद्धा प्रॉब्लेम असतो, बारीक बायकांचासुद्धा प्रॉब्लेम असतो. तब्येतवाल्या बायकांनी मोठं गळे वगैरे असं काढलं, म्हणजे एक बेसिक मी सांगते की तुम्हाला ते ओव्हर दिसतं आणि बारीक बायकांना ते आखूड दिसतं, असं सगळ्यांचं सगळं असतं. बाई म्हणजे शंभरशे साठ क ही असतं, म्हणजे काय बोलायचं कामच नाही. तर आता ना देवपूजा झाली, सगळ्यात पहिल्यांदा आदिती अनुष्का स्कूलला गेल्यानंतर ना मी हॉल दारातलं सगळं रांगोळी सडा पुसणं म्हणतात ना ते सगळं झालं आणि मग किचनमध्ये आले. तर किचनमध्ये सगळा राडा तसाच ठेवलेला होता बरं का, कारण फक्त त्यांचा टिफिन दिलेला होता, दूध वगैरे नाश्ता झालेला आणि तिकडचं सगळं आवरलं आणि आज इकडे किचनमध्ये आवरायला आलेली होती. तर आता भांडी पडलेली आहेत, किचनवरचा जो काही पसारा आहे ना तो आवरून घेते. एक दोन तास जरी दिले ना तर व्यवस्थित दोन तासात, म्हणजे आदिती अनुष्का नऊला जातात आणि एक दहा वाजेपर्यंत मी माझे केस विंचरणे, आपलं पण स्वतःचं काहीतरी असतं की आपल्याला पण वेळ मी टाईम जो असतो तो पाहिजेच असतो. तर मग माझं व्हिडिओचं कधी असतं, कधी थंबनेल बनवायचं असतं, क तर तुम्ही अकरा वाजता माझा रोज व्हिडिओ पाहता, तो व्हिडिओ मला पाठवायचा असतो, त्याला सगळं म्हणजे हेडलाईन सगळं टाकायचं असतं, ते सगळं मी एका तासात करते. आणि दहा वाजता ही सगळी जी कामं करायला घेते ना तर बारा साडेबारा दुपारी जेवणाच्या वेळेपर्यंत माझी ही सगळी कामं टोटल होऊन जातात आणि मला ते बरं पडतं. आणि ज्या दिवशी जर असं ठरलेलं असेल कुठं बाहेर जायचं आहे, मग त्या दिवशी अजून लवकर उठून अजून ही कामं दोन तास एखादा दीड तास आधी करून घेतात. तर माझं तसंच रुटीन असतं, मी त्याच पद्धतीने हे करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये झालं ते बोलून झालं, डबल डबल रिपीट नको व्हायला, आलं माझ्या लक्षात मी की बोलले कालच्या व्हिडिओबद्दल, साडीबद्दल आणि त्याच्याबद्दल. आणि बऱ्याच ताईंना वौसा घेण्याची पद्धत हे ते सगळंच कळलं. आणि तुम्हाला हो व्हिडिओ आवडत असतील तर ताईंनो आवडला असेल नक्की एक लाईक जरूर करा, कारण तुमचं लाईक एक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ज भले तुम्ही व्हिडिओ स्किप करत पाहिला तर तुमच्या एका लाईकमुळे पुढे पाच सहा जणांना माझा व्हिडिओ जो आहे ना तो रेकमेंडेड होतो आणि मला तेवढेच म्हणजे एक त्यातल्या दोन तिघा जणांनी जरी बघितला तरी माझं चॅनल ग्रोथ व्हायला म्हणजे तुमचा सगळ्यात मोठा वाटा आहे. म्हणून मी ना नेहमी सांगत असते की माझ व्हिडिओ जर पाहत असाल, आवडत असतील तरच लाईक जरूर करत जावा. आणि बऱ्याच त्यांच्या अशा कमेंट होत्या, नजर काढ, हो नजर काढली सगळं त्या दिवशी. आणि सगळ्या माझ्या गोड ताई आहेत, कुणाची तशी नजर लागण्याची ही नाही, म्हणजे सांगते मी तुम्हाला. तर आता बघा भांडी मांडून घेतली, किचनमधलं पण झाडलं आणि आता भूक लागलेली कारण साडे अकराचं वगैरे टाईम झालेलं. तर म्हटलं चला एखादं फळ खाऊया. तर मोसंबी होती आणि तीच खाल्ली, कारण आत्ता एवढ्या लवकर तर मला काही जेवण जात नाही माझ्या आत्ता सध्याच्या ह्याच्यामुळे. मी तसं जेवत नाही, डायरेक्ट जेवण घेऊन सगळी कामं झाल्यावर मग मी जेवते. म्हणून मग म्हटलं एक फळ खावं. फळ खाल्लं की जरा पोटाला पण गार वाटतं आणि एनर्जी पण येते. आधीमध्ये ज्यांना ना वीकनेस येतो, ज्यांना थकवा येतो, ज्यांना आळस येतो, कायम निरुत्साही वाटतं, कायम असं कसं तरी होतं, तर त्या व्यक्तीने म्हणजे त्या लेडीजनी काय करायचं, थंड फळ फ्रीजमधलं नक्की खायचं. एकतर सफरचंद खावा किंवा अशा पद्धतीने तुम्ही मोसंबी, संत्री काही खावा किंवा बदाम, काजू, मनुके हे थोडंसं ना अर्धी वाटी घेऊन खावा. खरंच इम्युनिटी पॉवर वा वाढते आणि आपली मानसिकतासुद्धा छान होते. तुम्ही ट्राय करा. आता म्हणसाल की पहिले ल बायकांना असं नव्हतं, पण त्या बायका स्ट्रॉंग होत्या, पण तेव्हाची पिढी आणि आपली पिढी ताईंनो खूप वेगळी. आपण पौष्टिक काहीही खात नाही आहे बिलकुलसुद्धा. आपण सगळं नैसर्गिक म्हणजे पिकवलेलं नाही खात. असं जे फास्ट ह्याच्यावरती जे वाढतं, ज्या गोष्टीला तीन महिने वाढायला लागतात तर ती गोष्ट आता आपण एका महिन्यात वाढलेली खातोय. म्हणजे तुम्ही बघा. म्हणून अशा गोष्टी थोड्याशा आपल्या आहारात वाढवल्या ना तर आपली इम्युनिटी पॉवर असते. आणि कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एका ताईंची कमेंट होती की तुला नेहमीच हसतमुख असते, नेहमीच फ्रेश असते आणि सगळं करायचा उल्हास असतो. तर हो, मला आवडतं सगळे सण सूत करायला आवडतात आणि सगळं फ्रेश राहायला. कधी कधी असं होतं की मी पण माणूस आहे, कधी कधी खूप जास्त, आणि असं नसतं की व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दिसतंय म्हणून आयुष्यात तेवढं सगळंच चांगलं चाललेलं असतं असं पण नसतं ताईंनो. खूप अप्स अँड डाऊन्स येतात, खूप त्रास. कधी कधी एखाद्या टाईमला असं होतं ना, नको हे काम, नको काही, कुठंतरी जाऊन जावावं निघून, हा पण कधी कधी विचार येतो, म्हणजे असतोच. कधी कधी लोड होतं सगळं जर एकट्याने करायचं म्हटलं तर, पण कसं नंतर आपल्यालाच ते शांत व्हावं लागतं. आणि तसं तर त्या ताईंची कमेंट होती की नेहमी तुला कुठल्याही सणाचा उत्साह असतो, तर असतो एखाद्या मला आहे, त्याच्यामुळे मला आणि कामाचा लोड वगैरे मला कामामुळं कधी त्राण होत नाही. कधी कधी काही गोष्टी अशा आजूबाजूला घडतात ना की आपल्याला त्या म्हणजे आपण स्वप्नातसुद्धा विचार करू शकत नाहीत की आपल्याजवळचे काही लोक आपल्याला खूप त्रास देतात. पण मी कधीही तसलं स म्हणजे आपल्या चॅनलवरती तसं मी काहीच सांगत बसत नाही काही, म्हणजे कुणालाच हे नको वाटायला की कुणाचं सांगते, कारण सगळेजण माझे व्हिडिओ पाहतात, तर वाटायचं ह्याला वाटायचं आमच्याबद्दल, त्याला वाटायचं आमच्याबद्दल, त्याच्यामुळे मी तसलं हे करत नाही. बऱ्याच ताईंचीसुद्धा कमेंट असते की आता गौरी तुझं चॅनल थोडंसं ग्रोथ कर, तू काहीतरी चेंजेस कर. तर ताईंनो खरं सांगते, हाच माझा कंटेंट आहे. मी बाहेर फिरायला जात नाही, मी दुसरं काहीही करत नाही. आणि सध्याचं यूट्यूबचं जे आहे ना, तर ते म्हणायचं म्हटलं तर कॉन्ट्रोवर्सीचं व्हिडिओ सगळे व्हायरल होतात.
तर माझ्याकडे तर कोणतीच कॉन्ट्रोवर्सी नाही न म्हणजे काही असतात, जसं की म्हटलं आयुष्य आहे, चढ उतार हे येतच राहतात, पण ते चढ उतार आपल्या आयुष्याचे हा प्लॅटफॉर्म यूट्यूबचा आपले त्रास, आपल्याला कोणी काय केलं, आपल्याला आपण कुणाबद्दल काय केलं, तर हे काय प्लॅटफॉर्म त्याच्यासाठी नाही आहे की सगळी रडारडी दुःख सोशल मीडिया मीडियावरती वा हे करायचे. तर काही माणसांनी त्याचा बाजारच मांडून ठेवलेला आहे की सगळं घरचं सगळं त्या यूट्यूबवरती सगळं सांगायचं, म्हणजे काहीच त्याला राहिलेलं नाही आहे. ते म्हणतात ना, झाकली मोठी सव्वा लाखाची असते, पण नाही आजकाल कुणालाच कळना, कारण चार पैशाच्या हव्यासापोटी माणूस आजकाल आपली सगळं दावायला लावलेलं आहे यू म्हणजे ह्या सोशल मीडियावरती. तसं माझ्याकडं काहीही तुम्हाला सांगण्यासारखं नाही आहे. माझं काम आहे, माझ्या मुलांबद्दल आहे. बऱ्याच वेळा सगळ्यांचा प्रश्न येतो, मिस्टर दिसत नाहीत दिसत नाहीत. आता ते सकाळी आठला जातात, संध्याकाळी दहाला येतात, तोपर्यंत माझा व्हिडिओ होऊन जातो. आणि ना आम्ही म्हणजे दोन टोक आहेत, हे एक टोक आणि मिस्टर दुसरं टोक. म्हणजे मी बडबडी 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 बोलकी, पटकन बोलणारी अशी, आणि माझे मिस्टर म्हणजे एक काय बोलायचं काम नाही. म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, म्हणलं ना एक बोलकं एक आबोल असं आहे आमच्यात. त्याच्यामुळं एखाद्याला नसती ही अशी सवय कॅमेरा फ्रेंडली. माझं मात्र काय नाही, मी सगळ्यांच्यात मिक्स होते, सगळ्यांबरोबर बोलते. पुढून जी माणसं माझ्याशी बोलतात ना त्याबद्दल, आणि मी पण थोडी शॉर्ट टेम्पर आहे, मला पण चटकन राग येतो चटकन. आणि माझा एकच स्वभाव आहे की कितीही कुणाला माझ्याबद्दल राग येऊ, कोणाला काही येऊ, मी एकदमच स्ट्रेट फॉरवर्ड फॉरवर्ड आहे. जे जसं आहे त्याला त्याच भाषेत उत्तर देणं, त्याला त्याच भाषेत बोलणं, मग तो समोर कुणीही असो. एकतर दुसऱ्याला दुखवायचं नाही, एकतर दुसऱ्याची उनी दुनी काढत नाही. कारण तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहता, मी माझं काम, माझी पोरं, माझ्या घरातली माणसं, भले तुम्हाला माझ्या सासरचं इथं आता व्हिडिओमध्ये कुणी दिसत नसेल, पण जो काही तुम्ही दहा पंधरा मिनिटाचा जो व्हिडिओ पाहता ना, त्या व्हिडिओ झाल्यानंतर, तो व्हिडिओ संपल्यानंतर मी त्याच माणसांबरोबर असते माझ्या, जे की मी तुम्हाला दाखवत नाही. मी नेहमी सांगितलं की मी कुणाला घेत नाही, कारण परत त्याच्यानी वाईट कमेंट्स येतात, त्याच्यानी बॅड कमेंट्स येतात, म्हणून मी तसं घरातलं काही दाखवत नाही. पण मी माझ्या माणसांबरोबर असते, फक्त तुम्हाला ते यूट्यूबवरती दिसत नाहीत एवढंच. मग मी तेच तुम्हाला सांगत होते की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉन्ट्रोवर्सी बघायला मिळणार नाही, म्हणून तर माझा व्हिडिओ इतकं म्हणजे मा ठीकठाक आता चाललेला आहे. तर ह्या वर्षी मी प्रयत्न करते, माझी इच्छा आहे खूप की ह्या वर्षी सबस्क्रायबर वाढवायचे, आपला व्ह्यूज वाढवायचे, जे काही, पण कसे वाढवायचे मला प्रश्न पडलेला आहे की हेच दाखवणार मी तुम्हाला, कारण बाहेर मी कुठं जात नाही, तो माझ्याकडे कंटेंट नाही आहे आणि मी तो चूजच केलेला नाही. म्हणजे जे ट्रॅव्हलिंग किंवा बाहेर फिरण्याचे व्लॉग असतात, जे काही आहे ते हे माझं डेली व्लॉगिंग आहे. तुम्हाला इथं माझंच सगळं बघायला मिळेल. आणि ह्या ज्या तुम्ही सहा हजार ताई आता गोळा झालेल्या आहेत ना, त्या सगळ्या ज्या आहेत ना त्या एवढ्या ताईंना हेच बघायला आवडतं. बऱ्याच ताई माझ्या मोठ्या आईच्या वयाच्या सुद्धा, माझ्या काकूच्या, मावशीच्या, आत्याच्या, अशा मोठ्या मोठ्या सगळ्या ताई माझे व्हिडिओ पाहतात, तर त्याबरोबर समजून घेतात बरं का. मी नेहमी सांगते ना, जर मला तशी कमेंट आली की फॅमिलीतलं कोणीच दाखवत नाही ना, मिस्टर कधी दाखवते नाही तर कोणच नसतं, तर त्या मला नेहमी समजून घेतात आणि त्या सांगतात काही गौरी तू दाखवत बसू नको कोणाला, तुझं आहे ते चांगलं चाललेलं आहे, काही कोणाबद्दल वाईट नाही बोलत ना कोणाबद्दल. आणि जसं की म्हणलं माझा स्ट्रेट फॉरवर्ड एकदम एकदम स्ट्रेट तोंडावरती एखाद्याचं हे झालं आणि एखादं जर ह्याच्यातनं गेलं ना माझ्या म्हणजे आपल्या मनातनं उतरलं ना, तर मी त्या माणसाचं ना माघारी वाईटसुद्धा नाव काढते ना चांगल्यासाठी काढते. म्हणजे एखादा कितीही जवळचा व्यक्ती असू दे, ते जर माझं बिनसलं तर त्याला एका क्षणात विसरण्याची ताकद माझ्याकडे आहे. त्या गोष्टी मी अशा जगते, अशी राहते ताईनो, म्हणून मी तुम्हाला स्ट्रॉंग, फिट, फ्रेश नेहमी दिसते. त्याच्या मागची हीच कारणं आहेत. आपण नेहमी आयुष्य जगताना ना पुढचा काय म्हणला, तो काय म्हणला, त्यांनी काय केलं, तो काय केलं, तो असं बोलला, ती तशी बोलली, तिने असं केलं तर तेव्हा ते दुसऱ्या आपलं आयुष्य चांगलं असतं, पण आपण दुसऱ्याचं ऐक दुसऱ्याचा विचार करून आपण त्रास करून घेतो. तर ही जर गोष्ट प्रत्येक बाईला कळली ना की दुसऱ्याचा विचार करून आपलं त्रास करून घेणं सोडलं तर सगळीजण सुखी होतात. आप हो का, ज्याच्या ज्या ज्याच्या त्याच्या परीने देवाला ज्याचं त्याचं नशीब लिहिलेलं असतं ते दिलेलं असतं त्या पद्धतीने, पण आपण लोकांचा विचार करून त्या सगळ्याची वाट लागतो. कमी पैशातही आणि चांगलं जगता येतं आणि भरपूर पैशात असं म्हणतात की पैसा भरपूर असला की झोप लागत नाही, प्रॉपर्टी तसं काही नसतं. माणूस चांगला असला मग ते पैसा असो नसो, जो सुखी घरात राहतो ना, म्हणजे जो लिमिटमध्ये राहतो ना सगळ्या गोष्टी, जास्त कोणाशी इन्वॉल्व नाही व्हायचं, जास्त काही कोणत्या गोष्टी नाही करायच्या, तसं राहिलं ना तर कोणी पैसेवाला असो नाही तर गरीब असो, तो सुखी सगळ्या ह्याच्यात राहतो. तर माझंही राहणं तसं आहे, एक लिमिटपर्यंत मी घुसते हां कुणाच्यात पण, म्हणजे जास्त अटॅच होत नाही. कारण एक दोन तीन मा असं आहे की अटॅच होऊन तिथून असं म्हणजे ही मला रिटर्न यावं लागलं आहे ना, तर मी ते वि म्हणजे विचार पण नाही करू शकत. असे दोन तीन व्यक्ती पण आलेले आहेत, असं झालेलं आहे. तेव्हापासून मी अशी झालेली आहे की जास्त कुणाच्यात इन्व्हॉल्व व्हायचं नाही. हां, पुढून बोलला हो, सांगितलं एखाद्यानं आपल्याला जवळचं मानून दुःख तर ऐकणे, त्याला थोडंसं वाटलं सांत्वन देणे, नाहीतर गप्प तोंड बसणे. ना कोणाचं चांगलं ना कोणाचं वाईट. आणि माझं नेहमी म्हणणं असतं की एखाद्याचं चांगलं नका करू तुम्ही, पण कधीच कोणाचं वाईट करायला जाऊ नका. नाही एखाद्याचं चांगलं करायला जमलं तरी चालेल. चला तर व्हिडिओचा मी इथंच एंड केलं करते. भरपूर गप्पा.